या गणेशोत्सवात आपल्या बाप्पाच्या आराधनेला द्या सौंदर्य, पवित्रता आणि दिव्यता. दत्त ज्वेलर्स घेऊन आले आहेत बाप्पाच्या स्वागताला खास चांदीची पूजा सामग्री. पवित्र
आरेवाडी बिरोबा मंदिरासमोर भक्ती मिळकतीवरून झालेल्या वादातून एकावर चाकूने वार. कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाच्या पुजारी असलेल्या दोन भावामध्ये बिरोबा मंदिरासमोर भक्तांच्याकडून मिळणाऱ्या भक्ती मिळकतीवरून झालेल्या वादातून एकावर चाकून वार केला. यामध्ये एक जण जखमी झालाय. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. नामदेव यदू कोळेकर वय नव्वद, राहणार आरेवाडी असं जखमीचं नाव आहे. तर दादा यदू कोळेकर व म्हाळप्पा दादा कोळेकर या दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी नामदेव यदू कोळेकर यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आरेवाडी बिरोबा मंदिराच्या समोर फिर्यादी नामदेव कोळेकर हे बिरोबा मंदिराच्या समोर गेले असता त्या ठिकाणी फिर्यादी यांचा सक्का भाऊ दादा यदू कोळेकर व त्यांचा मुलगा म्हाळप्पा दादा कोळेकर हे भक्तगण भक्ती मिळकत घेऊन जात असता त्यांना भक्ताकडून मिळालेली भक्ती मिळकत मलाही मिळाली पाहिजे असे मागणी केली असता तुला का भक्ती मिळकत द्यायची असं म्हणून दादा कोळेकर यांनी फिर्यादीस दमदाटी व शिवीगाळ करून हाताने व लाताबुक्क्यांनी मारहाण केली व म्हाळप्पा कोळेकर यांनी हातातील चाकूने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या पोटरीवर मारून जखमी केलं. अधिक तपास पोलीस हवालदार मनोज पाटील करतात. विशेष प्रतिनिधी तासगाव सांगली.
पवित्र चांदीच्या दुर्वा, गोडवा असणारे चांदीचे मोदक, मनमोहक चांदीची फुलं, सुंदर चांदीचे पुष्पहार, बाप्पाच्या प्रिय वाहनाचे रूप चांदीचा मूषक. तर आजच दत्त ज्वेलर्सला भेट द्या आणि पूजेसाठी खास चांदीच्या वस्तूंमधून तुमच्या बाप्पाच्या आराधनेला अनोखी शोभा द्या. Sagar Kadam, market yard main गेटजवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.